दहशतवाद हा काय असतो हे आम्ही डोळ्यांनी पाहिलंय, अनुभवलंय आणि सोसलंय. दहशतवाद्यांचा द्वेष काय असतो याचा अनुभव आम्ही घेतलाय. आम्ही त्यांच्यासमोर हात जोडलेत. त्यामुळे राजकारण्यांनी कृपा करून आमच्या भावनांशी खेळू नये. किमान माणुसकी म्हणून आम्ही काय भोगलंय याचा विचार राजकारण्यांनी करावा, अशी विनंती पहलगाम हल्ल्यात मृत्यू झालेल्या संतोष जगदाळे यांच्या पत्नीने केली आहे. पहलगाम या ठिकाणी मागच्या मंगळवारी म्हणजेच बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला, ज्यापैकी सहा पर्यटक हे महाराष्ट्रातले होते असं कळतंय. या सगळ्याच कुटुंबांवर अर्थातच दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि या मुद्द्यांवरून आता सुरू असलेल्या राजकीय चर्चांवरून कंटाळून शेवटी मृत संतोष जगदाळे यांच्या पत्नीने समस्त राजकारण्यांना विनंती करत मुलाखत दिली आहे. एबीपी माझाशी बोलत असताना संतोष जगदाळे यांच्या पत्नीने नेमकं काय म्हटलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. संतोष जगदाळे यांच्या पत्नी म्हणाल्या की मी अजूनही त्या धक्क्यातच आहे. डोळे बंद केले तरी रायफल घेतलेला माणूस दिसतो. मागच्या आठ दिवसात मी झोपलेही नाही. लोकांनी आम्हाला पाठिंबा दर्शवला. रविवार होता, सोमवार होता, काहीही कळत नव्हतं. आम्ही अजूनही मनाने पहलगामलाच आहोत. मी त्या धक्क्यातून सावरूच शकलेले नाही. आमचा जो काही लॉस झाला तो कुणीच भरून काढू शकत नाही. मला ते शब्दातही मांडता येणार नाही. मला खूप भीती वाटते. रात्री अडीच वाजता मी उठून बसते. मला वाटतं मी कुणीतरी रायफल घेऊन येतंय आणि मी घाबरून बाहेर येऊन बसते. आमच्या भावनांशी कृपया करून खेळू नका. माझी सगळ्यांनाच एक विनंती आहे, आमच्या या सगळ्या भावनांचा पॉलिटिकल इश्यू करू नका. आम्ही तो अनुभव घेतलाय, आमचं दुःख आम्ही अनुभवलंय, ते तुम्ही रंगवून सांगू नका. आमचा माणूस आमच्या समोर बोलून मारला गेलाय. आम्ही सगळं सांगितलंय. ते दहशतवादी निवांतपणे मारायलाच आले होते. दहशतवाद हा शब्द काय असतो हे आम्ही अनुभवलंय. आम्ही तो शब्द जगलोय. त्यांनी त्वेषाने बोललेली वाक्य आम्ही ऐकली. माझे मिस्टर आणि माझे दीर माझ्या डोळ्यांसमोर पडलेले दिसतात. त्यांचे मेंदू बाहेर आले होते. तो प्रसंग माझ्या समोरून आजही गेलेला नाही. आम्ही भयंकर स्थितीला सामोरे गेलो आहोत. माणुसकी बाळगा आणि या सगळ्या राजकारण्यांना एवढंच सांगणं आहे की आमच्या भावनांशी कृपया खेळू नका. आम्ही कुठल्या मानसिकतेतून जात आहोत याचा माणूस म्हणून विचार करा. कुठलंही स्टेटमेंट करणं खूप सोपं आहे, मात्र असं करताना आम्हाला खोटं पाडू नका. अगदी लहान मुलांनीही तेच सांगितलंय. आमच्या मनाशी कृपया खेळू नका. आपण आपल्याच राज्यातले राजकारणी आहात, त्यामुळे आपल्या सगळ्यांना आम्ही आपलं मानतो, त्यामुळे तुम्ही तरी असं करू नका, अशा शब्दात संतोष जगदाळेंच्या पत्नीने सर्व राजकारण्यांना विनंती केली आहे. पहलगाम हल्ल्याच्या बद्दल बोलत असताना काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी असं विधान केलं होतं की पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी प्रत्येकाला काय धर्म विचारून गोळ्या झाडल्या का, दहशतवाद्यांना एवढा वेळ असतो का, असं म्हटल्यानंतर काँग्रेसने सुद्धा वडेट्टीवार यांना चांगलंच सुनावलं होतं आणि अर्थातच भाजपने या विधानावरती वडेट्टीवार यांच्यावर ताशेरे ओढले होते.
हे सगळं प्रकरण घडल्यानंतर वडेट्टीवार यांनी स्वतः समोर येऊन माफी सुद्धा मागितली होती व आपल्या विधानाबाबत दिलगिरीही व्यक्त केली. मात्र या विधानावर आता जगदाळे यांच्या पत्नीने दिलेली ही प्रतिक्रिया सगळ्यांनीच लक्षात घेण्यासारखी ठरतीये. पीडितांच्या कुटुंबाला राज्य सरकारकडून पन्नास लाखांची मदत घोषित करण्यात आल्याची सुद्धा माहिती कळतीये. तर काहीच वेळापूर्वी आसावरी जगदाळे म्हणजेच मृत संतोष जगदाळे यांच्या मुलीने दिलेल्या माहितीनुसार फडणवीसांनी आर्थिक मदतीसह सरकारी नोकरी देण्याबाबत सुद्धा आश्वासन दिल्याचं कळतंय. मृतांच्या कुटुंबियांना घोषित झालेली मदत ही नेमकी कधी मिळते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.